जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरालगत असलेल्या भीमा नदीपात्रातून होणारा अवैध वाळू उपसा हा पंढरपूर शहरासाठी कायम चर्चेचा विषय राहिलेला आहे. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटातून ज्या पद्धतीने अवैध उपसा केला जातो आणि पंढरपूरच्या घाट परिसरातील रस्त्यावर आजही आपण जाऊन पाहिलं तर वाळूचे सडे पडलेले असतात, जागोजागी वाळूचे ढिगारे पडलेले दिसून येतात. त्याचबरोबर पंढरपूर शहरालगत असलेला हा इसबावी जॅकवेलचा परिसर असो किंवा या भागातील चंद्रभागा काठ असो, या ठिकाणाहूनही सातत्याने अवैध वाळू उपसा सुरू असल्याचे प्रकार कारवायातच उघड झालेला आहे, तर सर्वसामान्य नागरिकांच्या डोळ्यालाही येता जाता हा सगळा घटनाक्रम दिसताना दिसून येत होता. नुकत्याच पार पडलेल्या आमसभेमध्ये कोळी महासंघाचे अरुणभाऊ कोळी यांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं आणि आमसभेमध्ये ज्या वेळेला अरुणभाऊ कोळी यांनी या प्रश्नाकडे लक्ष वेधलं त्यावेळेला चारही आमदारांनी या विद्यमान महसूल प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना तंबी दिल्याचं दिसून आलं होतं की यापुढे कुठल्याही प्रकारचा अशा घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. त्यानंतर देखील पंढरपूरच्या या भीमा नदीकाठ परिसरात अवैध वाळू उपसा सुरूच असल्याचं चित्र कायम असून आणि आज मात्र आणखी एक मोठी धक्कादायक घटना घडलेली आहे या अवैध वाळू चोरीमुळे. आपण पाहतो या ठिकाणी पंढरपूर शहराला पाणी पुरवठा करणारं जे जॅकवेल आहे या ठिकाणी जो वीज पुरवठा होतो महावितरणकडून, तर या ठिकाणाहून अवैध वाळू उपसा करणाऱ्या टिप्परने थेट या ठिकाणच्या वीज पुरवठा करणाऱ्या विजेच्या ताराच्या पोलला धडक दिल्यामुळं इथला पूर्णपणे वीज पुरवठा पहाटेपासून विस्कळीत झाला. सकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान ही घटना घडली आणि आज पंढरपूर शहराचा पूर्ण पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. यावरून ही बाब किती गंभीर आहे आणि या विषयावरच आमसभेमध्ये आवाज उठवलेले अरुणभाऊ कोळी आपल्या बरोबर आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे सिद्धनाथ कोरे पैलवान देखील आपल्या बरोबर आहेत. शहरामध्ये जे माता भगिनींचे हाल होत आहेत त्यामुळे ते आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे.
भाऊ, काय सांगाल, आमसभेमध्ये तुम्ही हा प्रश्न घेतला होता, पंढरपूर शहरानजीकच्या भीमा पात्रातून जो अवैध वाळू उपसा सुरू आहे तो रोखला जावा, शहरामध्ये जागोजागी वाळूचे सडे आणि वाळूचे ढिगारे दिसून येत आहेत, यावर कारवाई केली जावी, कठोर कारवाई केली जावी आणि तुमच्या या मागणीला चारही आमदारांनी आमसभेत पाठबळ दिलं होतं आणि दोनच दिवसानंतर आज या ठिकाणी पाणीपुरवठा केंद्राच्या ठिकाणी थेट एका वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने इथल्या विजेच्या पोलला धडक दिल्याचं सांगितलं जात आहे. ही गंभीर घटना आहे, शहरामध्ये मोठा हाहाकार उडालाय पाण्याअभावी, काय सांगाल?
मला सकाळी उठल्यानंतर आज सकाळी की माता भगिनी घागरी घेऊन इकडं तिकडं पळताना मला दिसल्या आणि त्याच्यानंतर मला काही फोन आले आणि त्या फोनवर मला असं समजलं की ज्या जॅकवेल भागात तुम्ही जी तक्रार केली त्या जॅकवेल भागातून जो टिपर वाळूचा चालला होता तो वाळूचा टिपर त्या खांबाला धडकून जो शहराला पाणी पुरवठा केला जातो त्या शहराच्या पाणी पुरवठ्याचा तो खांब वाळूच्या टिपरनं धडक दिल्यामुळे तो पडला गेला आणि त्याच्यामुळे पूर्ण तारा तुटल्या आणि त्यामुळे पाणी विस्कळीत झाले, पाणी पुरवठा बंद झालेला आहे. परंतु त्याच वेळेला त्या अधिकारी, नगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा तहसीलचे अधिकारी असतील, हे सगळे त्या सकाळी तिथं आले होते. परंतु त्यांनी गुन्हा दाखल करायचा सोडून त्याच्या गुन्हा दाखल करायचा, टिपर हा वाळूचा तुमच्या गोदामला लिहून लावायचा, हे करायचं सोडून त्यांनी तो टिपर तिथनं पळवला गेला. हे षडयंत्र कुणाचं आहे? मग त्याला नगरपालिका कारणीभूत आहे का तहसील ऑफिस कारणीभूत आहे? मी सकाळपासून आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून आपण बघितलंय की मी आम सभेमध्ये एवढा जटिल मुद्दा उचलला होता आणि तो आजच नाही, मी जवळजवळ 15-20 वर्ष झालं त्या वाळूच्या संदर्भात संघर्ष करतोय. परंतु पंढरपूरचे तहसीलदार असतील, पंढरपूरचे प्रांत साहेब असतील किंवा मग आत्ता जे कर्तव्य दक्ष म्हणून जे आपण ज्यांना नावाजतो ते आशीर्वाद साहेब जिल्हाधिकारी आहेत. मग मला वाटतं आता जिल्हाधिकारी साहेबांचाच ह्यांना आशीर्वाद आहे का, अशी कुठे जर शंका उत्पन्न होते. कारण तहसीलदारांना फोन केला, नायब तहसीलदारांना फोन केला, मंडल अधिकाऱ्यांचे फोन उचलत नाहीत, नंतर स्विच ऑफ करून ठेवतात. आज सकाळपासून मी जे शिवशरण म्हणून जे मंडल अधिकारी आहेत त्यांना मी फोन केलेला, 3 फोन केले त्यांना, परंतु त्यांनी तो उचलला नाही. लोकांना तर याचं गांभीर्य दिसत नाही. जर वाहनं चोरीला जातात, या जप्त केलेली वाहनं जर त्या गोडाऊनमधून चोरीला जात असतील, एक JCB गेला, एक 2 टिपर गेले, 2 ट्रॅक्टर गेलेले तिथून, परंतु त्याचा आज तागायत तपास लागलेला नाही. हा मुद्दा मी आमसभेमध्ये उचलला, आपण सगळं पत्रकार बंधू तिथं होतात, आपल्याला आपल्या समोरच मी मुद्दा उचललाय.
परंतु त्याच्यावर उत्तर मिळालं नाही आणि आम्ही 17 केसेस केल्या, 20 केसेस केल्या, असं फक्त उत्तर मोगम दिलं जातं तहसीलदाराकडून. आणि कुठल्याही अधिकाऱ्याला फोन केला की या उडवा उडवीची उत्तरं दिली जातात.
भाऊ, विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. पंढरपूर शहराचा पाणी पुरवठा केवळ अवैध वाळू उपशाच्या कारणामुळं विस्कळीत होतोय, ही गंभीर बाब आहे. तीर्थक्षेत्र आहे पंढरपूर आणि इतकी गंभीर घटना घडलेली असताना आमदार समाधान आवताडे यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे?
आमदार समान दादा आवताडे हे सत्तेतले आमदार आहेत, त्यांच्या बोलण्याला वेटेज पण आहे. विरोधी पक्षातले आमदार राजाभाऊ खरे आहेत, माननीय अभिजितबाबा पाटील आहेत, साहेब देशमुख आहेत, या सगळ्यांकडूनच अपेक्षा आहे. पण सत्तेतले जे आमदार आहेत समाधान दादा आवताडे यांच्याकडून आपल्याला पूर्ण अपेक्षा आहे. त्यांनी आता अधिवेशन चालू आहे, हा मुद्दा त्यांनी अधिवेशनमध्ये उचला पाहिजे अशी आमची त्यांना विनंती आहे. अहो, CCTV लावण्यात बी उपयोग नाही. अख्ख्या पंढरपुरात CCTV आहेत, अख्ख्या पोलीस स्टेशनमध्ये आहे, तहसील कार्यालयामध्ये आहे, सगळीकडे त्या CCTVचं कनेक्शन आहे, फुटेज आहे.
भाऊ, मागील महिन्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापूर येथे DPCच्या बैठकीनंतर बोलताना सोलापूर जिल्ह्यातील वाळू उपसा पूर्णपणे रोखला जावा, अधिकाऱ्यांच्या वरदहस्त असल्याशिवाय वाळू उपसा होणं अशक्य आहे असे विधान केले होते. जयकुमार गोरे पालकमंत्री आहेत, त्यांनी केलेल्या या विधानानंतर आणि गंभीर इशाऱ्यानंतर देखील पंढरपूरच्या या भीमा नदी काठावरून वारंवार वाळू उपसाच्या घटना पुढे येत आहेत, अवैध वाळू उपसा होताना दिसून येत आहे. आज तर पंढरपूर शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत करण्या इतकी मोठी घटना घडली आहे. त्यांचं सहकार्य असल्याशिवाय अवैध वाळू उपसा अशक्य असं ते म्हणले होते.
मग अधिकाऱ्याचं नाही, अधिकाऱ्यांचं सहकार्य असलं ते सत्यच आहे ना. म्हणजे आज पालकमंत्री सुद्धा त्याच्यावर आमच्या ह्याच्यावर आम्ही जे म्हणलं की त्याला अधिकारी सामील असल्याशिवाय एवढा मोठा वाळू उपसा होत नाही, आणि हे पालकमंत्र्यांनी आमच्या वक्तव्यावर शिक्कामोर्तब केलंय की अधिकाऱ्यांचं सहकार्य असल्याशिवाय वाळू उपसा एवढा मोठा होऊ शकत नाही.
आपण या ठिकाणी पाहिलंय की कशा पद्धतीनं पंढरपूर शहरामधला पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यानंतर संतप्त भावना व्यक्त होत आहेत. अरुण भाऊ कोळी यांनी तर याबाबत आवाज उठवलाच होता, पण पंढरपूर शहरातील सर्वसामान्य नागरिक देखील हा पाणी पुरवठा कशामुळे विस्कळीत झालाय हे समजल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया देताना दिसून येत आहेत. याबाबत आता तरी महसूल प्रशासन खंबीरपणे पावले उचलणार का?